तर नमस्कार मित्रांनो, मी सुयोग कदम, तुम्ही कोकण कसं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमच्या मित्रांना सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे कोकणामध्ये आलो आणि आता आपण आलो आहे जंगलामध्ये आलो आहे, रानामध्ये काय रानमेवा काय भेटतो म्हणजे ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटेल. तर जास्त वेळ नाही घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
ए याच्यावर चढू नको, हा झाड हे असतं.
काय असतो? सरक.
कुठे जागायला नेताय?
तर इकडे आले सर्व.
तो बघ माती फेकतोय.
इथं सोनू आहे, सोनू आता ही मारते ते हे जरा स्क्रिप्ट करा,
हा बघ, उभी राहते.
अच्छा
हे वाक्य स्क्रिप्ट करा. हे बघा मित्रांनो जांभूळ
हे बघ शक्य भेटतात, शोधा ना.
एकदम,
मित्रांनो, हे साधे सुधे जांभूल नाही आहेत,
मित्रांनो, साधे सुधे जांभूळ नाही.
इथे
हे बघा हे.
कसे जांभूळ आहेत नाही. धुवून काय लागली. गाईज, आम्ही ओढणी आणायला विसरलोय, सगळे जांभूळ फुटले.
गाईज
त्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतोय.
पर इकडे काय करू शकतो
आणि इकडे रीता बघा,
मी जमा करते.
टोप घ्या इकडं सोने.
आणि खाते सुद्धा. हाय गाईज,
म्हणजे आपल्या ब्लॉगमध्ये हे कोण कोण नवीन आहे, हे पिंकी नवीन आहे, इथं सोने आपल्या एक ब्लॉगमध्ये असतात,
ही नवीन आहे.
एक नवीन आहे इकडं सोनू.
परत एक माझ्याकडे
आणि ही आपल्या कुठच्या एका ब्लॉकमध्ये होते वाटतं, कुठच्या का
होती
नाही, खराब आहे.
एकविरेच्या
एकविरेच्या, पण जास्त
लास्ट
हे सोनं रे, एक
नव्हती
दास लास्टचा बघता दास आपल्या व्हिडिओमध्ये येत नाही आणि तिला आपण घेत नाही, येत नाही म्हणजे विषय
मा काठी मार ना. येते पण तिकडे करवंदाचे दोन तीन.
आणि आपल्याला आवडतच नाही.
नाही, आणि मी तिला घेत नाही.
चल हे पकडला.
हा एक मोठा विषय असतो माझा. आता का नाही घेत त्याची मोठी एक स्टोरी आहे,
हे पिंक कोणती तरी गाडी आहे. हे पिंकी,
तिला मी का नाही घेत त्याची मोठी स्टोरी आहे, ती तुम्हाला पुढच्या एकदम म्हणजे गणपतीच्या ब्लॉगमध्ये समजेल तुम्हाला
हो.
हे बघ इथे, हे बघ, हे बघ, हे बघ.
का घेत नाही ते. तर मित्रांनो इकडे आहे काजू, हे बघा ते आपल्या बी भेट हा इकडे आपल्या दोन बिया भेटल्यात काजूच्या. तर इकडे आहे करवंद, हे बघा याला औषधी असतात.
ही नदी आहे का रे? आंबा मला खायचे माहिती नाही भाई, सांभाळतो तुझा काय.
हे बघ इथे. तर मित्रांनो इकडे आहे काजू, हे बघा कसे फोडण्याची टेक्निक.
आता लग्नाची ही आहे एकटी. या दोघी जणी आहेत लग्नाच्या.
काजू आहे काजू.
कच्चे
कच्चे नाही, हां हे ना
आणि ते आता बिया भेटलेले वाटतं इथे.
बी आहेत ते, तर यांना हे करतात, भाजतात, हे भाजलेले नाहीत,
आता बिया भेटल्या ना,
वय नारे ते कच्च्या कापल्या नाही.
नाही, हिरवे ते.
कच्चे आहेत.
कच्च्या कापले ना मी.
तुमच्या बाजूवर आहे का?
हा, फिरायला आले. काढले काढलेच ना.
हम्म. गोड आहेत भरपूर.
हां, तर आपण एक छोटासा एक प्रवास करून आलेलो आहे
घरात फायनली.
घरात, फायनली घरात. इकडे बघा आंबा बघा लागला. हे हा आंबा एक नंबर आहे पण मित्रांनो, लेटेस्ट. हे बारके पोरा बघा
गिर जाओगे. मम्मी नहीं आई. चला नेटवर्कला जाऊया.
कसं झोपलेत.
अरे तू व्लॉग मध्ये दिसणार. मम्मी आईस्क्रीम लेके आई.
तर तुम्हाला मित्रांनो छोटासा ब्लॉग कसा वाटला ते आपल्या कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ कोण नवीन असाल तर मित्रांनो व्हिडिओच्या खाली ब्लॅक कलरचं बटन ते दाबा आणि त्याच्या बाजूला बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. तर भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तसं टाटा बाटा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटा.